कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्याच्या परराज्यातून आवळल्या मुसक्या, गुंडांविरोधी पथकाची कारवाई. बांधकामाच्या नुकसान भरपाईपोटी मिळणाऱ्या मोबदल्याच्या एकूण रकमेपैकी बारा कोटी रुपयांची खोटी बनावट दस्त बनवून ते बँकेत सादर करून एका कंपनीची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी जानेवारी महिन्यात सरकारवाडा पोलीस ठाण्यात एका अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुंडांविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना गुन्ह्यातील संशयित हा राजस्थानमध्ये असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार गुंडांविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे यांनी राजस्थानच्या सीकर जिल्ह्यात दोन दिवस सापळा रचून एका संशयितास ताब्यात घेतलं. शकूर सय्यद असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. गुंडांविरोधी पथकानं त्यास पुढील तपासासाठी नाशिक येथे आणून आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात दिलाय. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ यांच्या पथकाने केले. Nine news Maharashtra bureau, Nashik.